प्राथमिक आरोग्य केंद्र भेडसगाव येथे सर्व रोग निदान व आरोग्य तपासणी शिबिर. भेडसगाव, तालुका शाहूवाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र व आरोग्यवर्धिनी केंद्र यांच्या सर्व संयुक्त विद्यमानं श्री गणेशा आरोग्य अभियान अंतर्गत सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमात कोल्हापूर कर्करोग निदान केंद्र, कोल्हापूर यांच्या वतीनं विविध तपासण्या घेण्यात आल्या. या शिबिरामध्ये B P, sugar, E C G, रक्त तपासणी यासह गोल्डन कार्ड, प्लास्टिक बंदी, स्त्रीरोग तज्ज्ञ, दंतचिकित्सकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी ग्रामीण भागातील मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग घेतला. आरोग्य तपासणी शिबिराच्या माध्यमातून जनजागृती करताना प्लॅस्टिक वापर टाळणे, आरोग्य तपासणीचं महत्त्व तसेच महिलांच्या आरोग्यविषयक समस्या याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. शिबिरात उपस्थित अधिकारी, आरोग्य कर्मचारी व सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितलं की अशा उपक्रमांमुळे ग्रामीण भागात आरोग्याविषयी जागृती वाढते आणि लोक वेळेत उपचार घेतात. यावेळी गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून आरोग्यविषयक पुढील जनजागृतीसाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्याचा संकल्पही यावेळी करण्यात आला. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी राहुल पाटील.